नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. एक वाढदिवस आगळा वेगळा. काल रात्री कदम कृष्णा वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक अध्यक्ष श्री के के सर यांचा साठावा वाढदिवसानिमित्त टाटा हॉस्पिटल येथे ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. वाढदिवस हा केक कापून साजरा केला जातो. श्री तानाजी पवार सर, श्री वीरेंद्र जोयल सर, सौ शुभांगी महाडिकताई यांचे मोलाचे सहकार्य आणि श्री सागर खंडारे सर यांनी के के सरांच्या साठाव्या वाढदिवसानिमित्त साठ ब्लँकेट वाटून त्यांना शुभेच्छा दिल्या. समाजसेवा हा धर्म मानून गरजू आणि रुग्णांची सेवा करणाऱ्या श्री कृष्णा कदम यांचा आजचा वाढदिवस हा समाजासाठी अभिमानाचा दिवस आहे. आरोग्यसेवा हा सर्वसामान्यांसाठी असलेला महत्त्वाचा आधार आहे आणि श्री कृष्णा कदम आरोग्य मदत ग्रुप या ग्रुपच्या माध्यमातून त्यांनी ही सेवा अत्यंत निस्वार्थपणे केली आहे. रुग्णांना आवश्यक औषधे, उपचार, रक्तदान मोहिमा आणि तातडीच्या आरोग्यविषयक मदतींसाठी कार्यरत राहून त्यांनी असंख्य कुटुंबांना दिलासा दिला आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अनेक गरजूंना जीवनदान मिळाले आहे. संकटसमयी सावरणारे त्यांची व्यक्तिरेखा समाजाला नवीन प्रेरणा देणारी आहे. श्री कृष्णा कदम यांचे कार्य हे केवळ आरोग्यापुरतेच मर्यादित नाही, तर त्यांनी माणुसकीच्या धाग्यात समाजाला बांधण्याचे महत्त्वाचं काम केलं आहे. त्यांची लोकसेवा ही नव्या पिढीसाठी एक आदर्श आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलकडून के के साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, मुंबई.
लाईट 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 हा लाईट.